पोहे, इडली आणि आपल्याला जर र डोसे खाऊन कंटाळा आला असेल ना, तर आता हा पोह्यापासून बनणारा एकदम असा साधा सोपा फक्त आणि फक्त दहा मिनटामध्ये हा नाश्ता तयार होतो. आणि एकदा का हा नाश्ता बनवला ना तर तुम्ही कधीच नेहमी नेहमी तोच नाश्ता बनवाल अशी मला शंभर टक्के गॅरंटी आहे. तर चला आपण सुरुवात करूया. इथे बघा एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे घेतलं असताना पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये थोडेसे काळपटपणा असतो, त्याच्यामुळे दोन तीन पाण्याने स्वच्छ पोहे धुवून घ्यायचे व्यवस्थित असे हाताने. आणि पाणी जे होतं ते सर्व आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे, इथं ठेवायचं नाही. आता आपण याच्यामध्ये त्याच वाटीने आपल्याला इथे एक वाटी रवा मिक्स करायचा आहे. बारीक रवा असू द्या किंवा मोठा रवा असू द्या. त्याच पाऊण वाटी आपल्याला इथे दही मिक्स करायचं. दह्याने टेस्ट खूप मस्त अशी चव येते. आणि येत असतं थोडंसं पाणी त्याच्यापेक्षा सुद्धा कमी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून ठेवायचं आहे, एकदम मिक्स करायचं असं बघा अशा पद्धतीमध्ये मिक्स करायचं आणि झाकून एक दहा मिनटं ठेवायचं. जर कमीच खूपच कमी वेळ असेल, सकाळी टिफिनसाठी वगैरे बनवायचं असेल ना, तर तुम्ही पाच मिनटंसुद्धा याला रेस्ट करू शकता. आणि व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं. हे आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याला वाटून घ्यायचं बारीक. याची अशी जी ग्रेव्हीसारखं आपल्याला इथे बनवून घ्यायचं, बॅटर तयार करून घ्यायचं. इथे एक वाटीचं पा पाणी घातलेलं आहे. जर पाण्याची अजून गरज वाटली तर पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. आणि हे बॅटर जे आपल्याला बघा अशा पद्धतीमध्ये आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीमध्ये डोशाचं वगैरे बॅटर असतं ना तसं आपल्याला इथे काढून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं, मिक्सरचं भांडं खंगाळून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालून घ्यायचं. पाणी घातल्याच्या नंतर परत याला चमच्याच्या साह्याने हलवून घ्यायचं, जेणेकरून हे सगळीकडे व्यवस्थित सेम होऊन जाईल. ते अशा पद्धतीचं हे बॅटर झालं पाहिजे, जास्ती पातळही नाही आणि जास्त दाटसरसुद्धा आपल्याला ठेवायचं नाही. थोड्याशा ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्यासुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. कोथिंबीर घालायचं आहे एक वाटीचं तसा बनवून. हिरवी मिरची घालायची आहे, तिखट प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा कांदा बारीक चिरलेला घेतलेला आहे, एक छोटावाला कांदा घेतलेला आहे. ते अद्रकचंही घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे अद्रक आणि गाजरसुद्धा किसून घेतले. तुम्ही गाजराऐवजी इथे कोणचीही तुमच्या आवडीची भाजी घालू शकता किंवा आणखीन एखादी भाजीसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मुलांना जर खायची वगैरे नसेल ना तर तुम्ही अशा पद्धतीमध्ये ह्याच्यामध्ये भाजी एखादी ॲड करू शकता किंवा गाजर आवडत नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. फक्त कांदा कोथिंबीर घालूनसुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. आणि सकाळच्या वेळेमध्ये झटपट होणारा आहे, जास्तीचा वेळ लागत नाही. चवीपुरतं ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं.
जिरे घालायचे आहेत आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता आपला हा नाश्ता आहे ना इथे एक वेगळी एक ट्रिक, एक चव देण्यासाठी आहे ना इथे थोडंसं एक वेगळं बनवायचं आहे. आपल्याला ह्याला तडका देऊन घ्यायचा आहे. तडका दिल्यामुळे काय होतं की नाश्ता चवीला इतका अप्रतिम लागतो ना की एखादा तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही खाल्लं. इथे कडकडीत असं गरम तेल करायचं, जिरे घालायचे, मोहरी घालायची आणि शेवटी तीळ घालायचे, तीळ पण थोडेसे घालायचे. छान चवसुद्धा येते आणि दिसतानासुद्धा खूप छान दिसतं. मस्त असा हा तडका घालून घ्यायचा आणि व्यवस्थित ह्याला परत मिक्स करून घ्यायचं. आत्ता हा आपलं बॅटर तयार आहे. आता तुम्ही आहे ना बॅटर आहे ना ह्याच्यामध्ये एक चीज घालायची आहे, नाही घातली तरीसुद्धा छानच होतं, पण थोडासा आपला घरचा जो बेकिंग सोडा असतो ना तो याच्यामध्ये घालायचा. जो जेव्हा आपण नाश्ता करायला घेतो तेव्हाच हा सोडा घालायचा, आधी घालून ठेवायचा नाही आहे. इकडे आपण तवा वगैरे गरम करायला ठेवला ना की मग पटकन असा सोडा घालायचा आणि हा नाश्ता आपल्याला बनवून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित मिक्स केला, सोडासुद्धा घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा सगळीकडे सोडा असा हा मिक्स झाला पाहिजे. त्याच्यामुळे इकडे आपण आता एक पॅन असेल तुमच्याकडे कोणताही डोशाचा तो पॅन असेल तो तुम्ही पॅन घ्यायचा. नेहमीच्या तव्यावर सुद्धा तुम्ही हा डोसा बनवू शकता. बघू शकता तेल थोडंसं लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला दोन पळी बॅटर घालायचं. जास्तीचं पातळ ठेवायचं नाही, जसं की आपण डोसा बनवतो तसं ठेवायचं नाही, जाडसर थोडंसं ठेवायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये दिसतं ना त्या पद्धतीमध्ये बघा ठेवायचं आहे. अशा एखादा मिनिटभर ह्याला परतायची घाई करायची नाही. खालून मस्त असं भाजलं ना की रवा असल्यामुळे जास्त पटकन असं हे काही करपलं वगैरे जात नाही. गॅस थोडासा मीडियम टू हाय ठेवायचा आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं. बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आणि परत एकदा आपल्याला पाठीमागून परतवून घ्यायचं. ह्याला तुम्हाला तेलाचा तुपाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता किंवा जसाच्या तसासुद्धा हा डोसा आपल्याला इथे बघा किती छान असा हा कुठेही चिटकलासुद्धा नाही. परत एकदा ह्याला तेल लावून घ्यायचं आणि अशाच पद्धतीचे दोन बॅटर तेल घाल बॅटर घालायचं व्यवस्थित. प्रत्येक वेळी हे बॅटर हलवून घ्यायचं जेणेकरून खालीवर काहीच असं राहणार नाही. व्यवस्थित हे बॅटर सगळीकडे भाज्या म्हणा किंवा जे पण आपण पदार्थ मिक्स केलेले असतात ना ते व्यवस्थित ह्याच्यामध्ये जाते. परत एक मिनिटभर ह्याला परतायची घाई करायची नाही, व्यवस्थित परत परतवून घ्यायचं. किती छान दिसतं जसं आपण फोडणी दिलेली आहे त्याचे जिरे ते किती मस्त दिसतात वरतून बघू शकता. जिथून दिसायला छान दिसतं ना तितकं चवीला सुद्धा अप्रतिम होतं. नेहमी आपण पोहे बनवतो पण पोहे आपल्याला तेच तेच पोहे खाऊन कंटाळा आलेला असतो, मुलांनासुद्धा वेगळं देता येतं. त्यामुळे अशा पद्धतीचे हे नाश्ता तुम्ही बनवू शकता. झटपट होतो, वेळ लागत नाही आहे.
बघू शकता अशा पद्धतीमध्ये हे नाश्ता आपला तयार आहे. इथं आता तुम्ही दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, चटणीसुद्धा ह्याच्यासाठी बनवू शकता किंवा सॉसबरोबर सुद्धा ह्या नाश्ता तुम्ही खाऊ शकता. अगदी चवीला तसाच अप्रतिम लागतो. तर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्याजवळ येईल. किती मऊ असा झालेला आहे बघा, असं वाटतही नाही आहे की किती किती मऊ असा रव्याचा असा हा. फक्त आपल्याला घरच्या साहित्यामध्ये मसाले जास्त नाही की काही भाज्या जास्त नाही की चिरायचं नाही की तोडायचं नाही की निवडायचं नाही, पटकन असा सकाळच्या वेळेमध्ये होणारा हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.